मंडळी, देवदानवांच्या युद्धाच्या अनेक सुरसकथा लहानपणापासूनच आपण ऐकत आलोय. आज पाहणार आहोत देवदानवांच्या युद्धाचा 2 दिवसीय यात्रा उत्सव पुण्याच्या खेड तालुक्यातील कोयाळी गावात रंगलाय. पाहूयात नेमकं काय. ढोलताशांचा गजर, भानोबाच्या नावाचं चांगभलं आणि हातात काठ्या घेतलेला हा जमाव अचानक द्वेषाने देवाच्या अंगावर धावून जातोय. अनेक क्षणातच अनेक जण धडाधडा खाली कोसळत आहेत. ही दृश्य कोणत्याही राजकीय राड्याची नाही आहेत की कोणत्या ॲक्शनपट सिनेमामधील नाही आहेत. ही दृश्य आहेत खेड तालुक्यातील कोयाळी गावातील भानोबा देवाच्या यात्रेची. या गावात 2 दिवस रंगते ते देवदानवांचे युद्ध. महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले हजारो भाविक या यात्रेत सहभागी होतात. भानोबाचा मुखवटा हातात घेऊन हा उत्सव सुरू होतो. भानोबा देवाचं जन्मस्थान मंदिरापासून मिरवणूक निघते. मंदिरातील समोरील पटांगणात मातंग, रामोशी आणि तस्कर हातात काठ्या घेऊन जमलेले असतात. यावेळी एक विडा दिला जातो. हा विडा स्वीकारताच तस्करांच्या अंगात युद्धाचा आविष्कार संचारतो आणि हे दानव धडाधडा कोसळतात. भानोबाच्या यात्रेतील देवदानव युद्ध ही या भाविकांची श्रद्धा आहे. मात्र या युद्धाची कहाणी मात्र थरारक आहे. अनेक वर्षानुवर्ष ही परंपरा गावात सुरू आहे.
डायरेक्ट पुढे जा मध्ये. अक्षय कोळेकर यांना पुढे लागला मंदिरात, त्यांच्या त्यांच्या टाकलं तिकडे काय मध्ये गोंधळ करतात, जावा पुढे तिकडे.
देवाच्या भरपूर गर्दी केली. त्या गर्दीच्या संधीचा फायदा उचलून चोरांनी काल दागिन गळ्यातल्या महिलांचा दाग केलेला आहे, म्हणून महिलांना सूचना आहे, आपापल्या जागावरती.
देवदानव युद्ध चालू आहे, तरी सर्व भाविकांना विनंती की देवदान तस्कर मंडळींना घेण्यासाठी आपण जागा मोकळी करायची आहे. सर्व तरुण सहकार्यांना विनंती आहे की तस्कर मंडळी उचलण्या
गडी खाली सुद्धा पळत जायचं गडी उचलण्यासाठी त्या ठिकाणी जायचं आहे. पटांगणामध्ये पळत जायच्या ठिकाणी जाऊन गडी उचलायचं आहे.